आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सेलू येथे बाहेती बिहाणी नूतन इंग्लिश स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मंचावर महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री जयप्रकाश जी बिहानी, सहसचिव, नूतन विद्यालय शिक्षण संस्था, शरदजी कुलकर्णी, सदस्य, नूतन विद्या शिक्षण संस्था, प्रकाशचंद बिहानी, अध्यक्ष, बाहेती बिहाणी इंग्लिश स्कूल, उत्तम लोखंडे, शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी, प्राचार्य भुजंग देऊळगावकर, बाहेती बिहानी इंग्लिश स्कूल, LP Patil, उपाध्यक्ष, बाहेती बिहानी इंग्लिश स्कूल, विजय चिकटे, सह केंद्र प्रमुख, सौ पौर्णिमा जोहिरी मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. वर्ग पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी जाणता राजा, आनंद आनंदी महाराष्ट्र परंपरा, शिवजन्मपूर्वीचा महाराष्ट्र, किरणांचे बांधुनी चाळ, वासुदेव आला रे वासुदेव आला, झुंजुमुंजू पहाट झाली, स्वराज्याची शपथ, जिजाऊच्या कर्तृत्वाची महिमा, राजमुद्रा, राज्याभिषेक सोहळा हा बालकलाकारांनी प्रात्यक्षिक देखावा नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी प्रियंती देऊळगावकर यांनी केले. कार्यक्रमाला पालक, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाहेती बिहानी इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य व सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी खूप परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.